नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वेग, वेळ आणि अंतर म्हणजेच रेल्वेची एक्झाम्पल. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये सर्व वेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल पाहणार आहोत. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. बघा, आता इथं आपण हे एक्झाम्पल घेणार आहोत, पण इथं आपण कोणतंही सूत्र वगैरे वापरणार नाही आहोत. फक्त लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला ताशी वेग विचारला असेल, जर तुम्हाला ताशी वेग विचारला असेल तर फक्त संख्या घेताना 18/5 घ्यायची आणि जर तुम्हाला मिनिट किंवा सेकंदामध्ये विचारलं असेल तर त्याचं उलट करायचं, 5/18 असं घ्यायचं. तर बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे. एका रेल्वेचा वेग 45 मीटर प्रति सेकंद आहे, तर तिचा किलोमीटर प्रति तास वेग किती? जर ताशी वेग विचारला तर तुम्हाला सांगितलेलं आहे 18/5 करायचं. आता इथं ही जी संख्या आहे ती अगोदर लिहायची 45, त्याला फक्त गुणिले 18/5 करायचं. बघा, यावरती जी एक्झाम्पल आहेत, म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो याच्या अगोदर आपण एक घेतलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये सर्व बेसिक माहिती आपण सांगितलेली आहे. जर तुम्ही तो नसेल व्हिडिओ बघितला तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघून घेऊ शकता. आता बघा, इथं आपण 18/5 केलं. जर ताशी वेग विचारला असेल तर 18/5 करायचं, हे लक्षात ठेवा. आता आपण या संख्येला भाग देऊया. 5 एके 5, 5 नव्वे होतील 45. आता काय उरलं? 9 गुणिले 18 उरलं, म्हणजेच 18 नव्वे यांचा आपण गुणाकार करायचा. 18 नव्वे 162, 18 नव्वे 162 इथं आहे. पर्यायामध्ये कुठं आहे बघा, 162 किलोमीटर प्रति तास हे याचं उत्तर येणार आहे. किलोमीटर प्रति तास हे याचं उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे बघा, याचा आपण आन्सर काढलेला आहे एकदम सोप्या प्रकारे. चला तर मग आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, आता आपला पुढचा प्रश्न आहे, एका रेल्वेचा वेग 18 किलोमीटर प्रति तास आहे तर तिचा मिनिट प्रति सेकंद वेग किती? बघा, तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं आहे, जेव्हा तुम्हाला मिनिट आणि सेकंदामध्ये विचारलं जातं तेव्हा 5/18 असं तुम्हाला घ्यावं लागेल. आणि जर तुम्हाला ताशी वेग विचारला असेल तर फक्त 18/5 करायचं. आता याच्या अगोदर संख्या किती आहे तर 18 आहे, बरोबर. बघा, इथं पण 18 आहे, इथं पण 18 आहे. हे 18 आणि हे 18 गेले, उरले काय 5, म्हणजेच 5 मिनिट प्रति सेकंद असा ऑप्शन कुठे आहे तर इथं आहे 2 नंबरचा, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे याचा आन्सर आपल्याला काढायचं असतं. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, आता प्रश्न काय आहे आपला, एका रेल्वेचा वेग 54 किलोमीटर प्रति तास आहे तर तिचा मिनिट प्रति सेकंद वेग किती? आता बघा, इथं आपण काय करायचं, जे 54 आहे ते 54 अगोदर लिहूया.
आणि गुणाकारामध्ये इथं आपल्याला मिनिट प्रति सेकंद विचारलंय, त्यामुळे आपण 5/18 असं करायचं आहे. आता या संख्येला 18ने भाग जातो, 18 एके 18, 18 त्रिक 54. त्यानंतर बघा या दोन्हीचा आपण गुणाकार करूया. 5 त्रिक झाले 15, म्हणजेच 15 मिनिट प्रति सेकंद. असा ऑप्शन कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 आहे 15 मिनिट प्रति सेकंद. तर हे आपलं उत्तर असणार आहे. चला तर मित्रांनो, जर चॅनेलवर अजून नवीन चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ लाईक करत चला, कमेंट करत चला आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करत चला. आता आपण प्रश्न पुढचा बघूया. बघा आता इथे आपला प्रश्न काय आहे, एक railway 6 सेकंदात 15 मीटर अंतर जाते, तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती? आता इथं आपल्याला ताशी वेग विचारलाय. बघा अगोदर काय करायचं, 15 मीटर जे आहे ते वरती अंशात लिहायचं आणि जे सेकंदामध्ये आहे ते खाली आपण छेदामध्ये लिहायचं. गुणाकारामध्ये ताशी वेग विचारलाय म्हणून 18/5 करायचं, बरोबर. आता या संख्येला आपण भाग देऊया. 5 एके 5, 5 त्रिक 15, 6 एके 6, साइन त्रिक 18. आता बघा आता इथं उरलं काय, फक्त हे 3 आणि 3 उरलं. आता या दोन्हींचा आपण गुणाकार करूया. 3 त्रिक 9, याचं उत्तर आलं 9, म्हणजेच 9 किलोमीटर प्रति तास असे याचं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 हे याचं आन्सर असणार आहे. तर बघा आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, 54 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणाऱ्या 300 मीटर लांबीच्या आगगाडीला एक खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? तर असा प्रश्न आहे. आता काय करायचं आहे बघा, जी लांबी दिली आपली म्हणजे जी मीटर इथे संख्या दिलेली आहे ती अगोदर अंशात लिहायची वरती 300 छेदामध्ये 54 हे लिहायचं, बरोबर. आणि गुणाकारामध्ये काय लिहायचं, आणि गुणाकारामध्ये 18/5 असं लिहायचं. आता फक्त या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा 18 एके 18, 18 त्रिक 54, 5 एके 5, 5 सक्क 30 आणि हा 0. त्यानंतर बघा 3 एके 3, 3 दोन्ही 6 आणि हा वरचा 0, म्हणजेच इथं 20 गुणिले 1 उरलं म्हणजेच 20 एके 20. तर बघा इथं येणार 20 सेकंद, याचं उत्तर येणार 20 सेकंद. तर बघा अशा प्रकारे आपण याचा आन्सर काढलेला आहे. तो खांब ओलांडायला त्या रेल्वेला 20 सेकंद लागतील फक्त. तर आता आपण लास्ट क्वेश्चन पाहणार आहोत. बघा आता इथं आपला प्रश्न काय आहे, ताशी 140 किलोमीटर प्रति किलोमीटर वेगाने जाणारी एक railway प्लॅटफॉर्मवर उभ्या असणाऱ्या माणसांना 9 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती असं विचारलेलं आहे. काय करायचे आपल्याला, अगोदर जे 140 आहे ते लिहायचं इथं 140 गुणाकारामध्ये त्या माणसाला ती 9 सेकंदामध्ये ओलांडते, इथं 9 लिहायचं आणि गुणाकारामध्ये 5/18 असं लिहायचं.
5/18 असं लिहायचं आणि फक्त या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा आता 9 ने 18ला भाग जातो, भाग देऊया. 9 एके 9, 9 दोन्ही 18. परत बे ने 140ला भाग जातो, बे एके बे, त्यानंतर बे साती 14 आणि हा 0. आता उरलं काय तर 70 गुणिले 5 उरलं. आणि आता आपण यांचा गुणाकार करूया. 7 5 झाले 35 आणि हा वरचा 0, म्हणजेच 350 मीटर. बघा म्हणजे त्या रेल्वेची जी लांबी आहे ती 350 मीटर एवढी आहे. तर अशा प्रकारे आपण याची आन्सर काढलेले आहेत. बघा तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ दे, तुम्ही त्याचं उत्तर अशा प्रकारे नक्कीच लिहू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.